करूया. आज Gadchiroli पोलीस मुख्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण घडामोड घडणार आहे. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच central committee member Mallojula Venugopal Rao उर्फ सोनू उर्फ भूपती त्याच्या तब्बल 60 सहकाऱ्यांसह आज औपचारिकरित्या पोलिसांसमोर आत्मसमर्पण करणार आहे. या आत्मसमर्पण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री Devendra fadnavis हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोनू उर्फ भूपती वेगवेगळ्या पत्रकांच्या माध्यमातून सशस्त्र माओवादाचा मार्ग सोडला पाहिजे आणि सरकारसोबत शांतता वार्ता करून मुख्य प्रवाहात माओवाद्यांनी आलं पाहिजे अशी भूमिका मांडत होता. अखेर दक्षिण Gadchiroli च्या घनदाट जंगलात सोनू उर्फ भूपतीसह 10 DVCM आणि मोठ्या प्रमाणावर माओवादी कमांडरनी आपलं शस्त्र खाली ठेवलं आणि Gadchiroli पोलिसांना शरण आले. या सामूहिक शरणागतीचा मोठा परिणाम Maharashtra तल्या सशस्त्र माओवादावर होणार असून लवकरच Maharashtra तून सशस्त्र माओवाद पूर्णतः हद्दपार झाला असं म्हणण्याची वेळ येणार आहे. बीडच्या Kaij तालुक्यातील Kordewadi इथे साठवण तलाव व्हावा यासाठी Kordewadi ग्रामस्थांनी Kaij येथील अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर काल 3 तासापेक्षा जास्त वेळ रास्ता रोको आंदोलन केलं होतं. आता रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या 300हून अधिक आंदोलकांवरती Kaij पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या आंदोलनामुळे या महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. शिवाय या ठिकाणी तणावही निर्माण झाला होता. या प्रकरणाचा अधिकचा तपास Kaij पोलीस सध्या करतायत.